Krishna नदीची पाणीपातळी 22 फुटांवर, जिल्हाधिकाऱ्यांनी नदीकाठाची केली पाहणी. कृष्णा नदी पाणलोट क्षेत्रात सुरू असलेला पाऊस आणि कोयना धरणातून सुरू असलेला विसर्ग यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होते आहे. SANGLI कृष्णा नदीची पाण्याची पातळी सध्या 22 फुटांवर पोहोचली आहे आणि या पार्श्वभूमीवर SANGLIचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी कृष्णा नदीची पाहणी केलेली आहे. आयर्विन पूल येथे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी पाहणी करत प्रशासनाकडून संभाव्य पूर परिस्थितीचा आढावा घेत त्याबरोबरच नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. सध्याची परिस्थिती पाहता महापालिका क्षेत्रातील नदीकाठच्या नागरिकांनी सावधानता बाळगावी असं आवाहन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. पूर परिस्थिती उद्भवल्यास प्रशासन सज्ज असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे.
सह्याद्रीच्या डोंगर रांगांवर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू असल्यामुळे कोयना, वारणा या नद्यांच्या परिसरात फार मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. त्याच्यामुळे धरणातून पाणी सोडणं अनिवार्य आहे. कृष्णा नदीची पातळी वाढत असली तरीसुद्धा प्रशासन येणाऱ्या महापुराला सामना करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि तयारी आहे. मी सर्व नागरिकांना या निमित्ताने सांगू इच्छितो की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सर्व ऑफिशियल वेबसाईटवरची माहिती घेऊन तुम्ही तयारीत राहा. दुसरं असं आहे की महानगरपालिका, तहसीलदार कार्यालय, इरिगेशन विभाग, NDRF आणि त्याचबरोबर पोलीस विभाग आणि आरोग्य विभाग या सर्वांमार्फत आपल्याला वेळोवेळी मदत देण्यात येईल. सूर्यवंशी प्लॉट, इनामदार मळा, मगरमच्छ कॉलनी या भागातल्या लोकांनी सावध राहावं. जेव्हा जर का पुराची परिस्थिती जाणवली तर सगळी शासकीय यंत्रणा कार्यान्वित होऊन आपल्याला सुरक्षेच्या ठिकाणी घेऊन जातील. मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की शासन हे जनतेबरोबर आहे, लोकांबरोबर आहे. काल माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री devendrafadnavis साहेबांनी सुद्धा आपल्या व्यस्त कार्यभारातून सुद्धा जवळजवळ 1.5 तास आपत्ती व्यवस्थापनाबाबत आढावाही घेतलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्याला सांगतो की प्रशासन जनतेबरोबर आहे, आम्ही आपल्याबरोबरच आहोत. आपणही आम्हाला सहकार्य करावे, आम्ही आपल्याला पूर्णपणे सहकार्य करू आणि सेवेसाठी प्रशासन तयार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.